या सर्वांनी upma खायला या. या साईडला थोडी जागा आहे. मस्त सुकी भाजी झाली आहे बघा. मस्त उकळी आलेली आहे, तर्री आली बघा वरती कशी. हाय हॅलो नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळचे वाजले दहा. nashta कारण की रात्री जरा आराम केला चांगला, प्रवासाचे दमलो होतो. नाश्त्याला upma बनवत आहे. तर गरमागरम upma झालेला आहे, या सर्वांनी खायला. बाळाला पण nashta भरवायचा आहे. चला या सर्वांनी upma खायला या.
किती पेंड आहेत?
तीन पिंड आहेत.
इथे मम्मीची kothimbir vadi बनवायची तयारी चालू आहे. काल पप्पांनी कोथिंबीर आणले बाजारातून मस्तपैकी, ती निवडते आता. आणि हे काय,
तांदळाची पिंडी आहे.
तांदळीची पेंडी, मग ह्याची काय भाजी?
हम्म. म्हणजे भाजी बनवायची.
हम्म.
शेंगदाण्याचे कूट घालून.
आत्ता बनवणार की संध्याकाळी?
ती आता बनवायची आणि वडी संध्याकाळच्याला उकडून ठेवायची. संध्याकाळी करायला.
लाईट गेले आमच्याकडे आत्ताच. तू काय बनवते?
भाकऱ्या करून घेते. पावणे अकरा वाजत आले. कुकर लावला, भाकऱ्या बनवून घेते. मग आई आल्यानंतर कालवण टाकणार. गावी आल्यानंतर कालवण आणि भाजी आई टाकतात. <laughs> त्यांना कालवण भाजी आईंच्या हातची आवडते ना, खायला नाही मिळत तिथे मुंबईला, मग आई बनवतात. मला पण आवडतं. आणि स्वतःच्या हातचं खाऊन खाऊन कंटाळा येतो ना
म्हणून आईच्या हातचं.
आईच्या हातचं म्हणून. तवा तापलाय चांगला, पटापट पटापट करा चला. छोटी झाली, ठीक आहे.
आता काय बनवतो?
कोथिंबीर निवडून दिली आईने मस्तपैकी. कोथिंबीरच्या वड्या बनवूया, स्टीमरमध्ये बनवूया. स्टीमर आईंना बर्थडेला गिफ्ट दिलेला, त्या स्टीमरमध्ये बनवूया पहिल्यांदा काहीतरी.
अरे हा, कुठे आहे तो स्टीमर?
हाय हाय. कोथिंबीर भिजत घालूया आधी, थोडा वेळ चांगली धुवून घेऊया, मग चिरूया.
मम्मीला या वा वाढदिवसाला स्टीमर गिफ्ट दिलेलं.
लाईट गेली आहे, पण हे चार्जिंगचं बल्ब असतात ना गावी, त्यामुळे बरं पडतं. एकदम अंधार असेल तर मग थोडा वेळ भिजत घालूया, जरा हिरवी होईल मस्त टवटवीत. मग नंतर मग कापूया आपण त्याला. दुपारी जेवल्यानंतर खाता येईल मग. कोथिंबीर नितळून झाली, कोथिंबीर नितळून झाली, कापून घेऊया आता.
लसूण चेचून टाक.
हम्म, हो, लसूण हे करून टाकते, किसून टाकते.
काय टाकतेस? लसूण, आलं आणि मिरची जरा,
हम्म, सफेद पांढरे तीळ आहेत का?
ते काय
लाल तिखट टाक, मटक्यातलं पाणी. हम्म.
मटका,
हम्म. हम्म.
गरमीमध्ये थंड पाणी प्यायला.
हम्म.
टाकू उघडून.
ते आमच्या आईने ताकासाठी त्यासाठी आणलं ना,
ताकासाठी आणलेलं, पण आपलं ताक जास्तच होतं ना, म्हणून आपलं पाणी ठेवायला केलं ते.
ताकासाठी आणलेलं.
पण पाणी थंड मस्त लागतं पाणी प्यायला.
हम्म,
गरमी वाढले, तुम्ही पण भरपूर पाणी पित जावा. बाहेर जाताना पाण्याची एक बॉटल सोबत ठेवा.
ते गावी बरं वाटतं, पण मुंबईला भरपूरच गरम आहे, इथे बरं वाटतं जरा.
घेताना जरा पांढरं बिंढरं बघत जायचं.
आधी हाक मारायची ना.
एक मिनिट, रेसिपी आपण दाखवली ना हो kothimbir vadiची आपल्या चॅनलवरती आहे ना? kothimbir vadi ऑलरेडी की नाही
नाही आठवत.
हाय की दाखवलं दाखवलं.
आहे ना, आईने दाखवली वाटतं.
आता काय काय टाकलं?
काय हळद टाकली. आणि हे आई कोणती आहे हो?
ओके. हा तो गरम मसाला आहे, गरम मसाला ते हे पंचफोडण मसाला तो आहे, फोरण मसाला, फोरण हां, पंचफोरण का पंचफोरण.
ही जिरा पावडर आहे, गरम मसाला आहे, आणि ही जिरा पावडर आहे. पंच पंचकोरण का? पंचकोरण मसाला.
हां,
थोडंसं हिंग टाकते.
हिंग टाक की जास्त, दाब जरा.
कसे सगळे डबे पडले.
हिंगा हो टाकली का अजून?
मीठ टाकूया.
अजून पीठ मावायचं आहे, तांदळाचं पीठ आहे.
हो, धना पावडर टाकते. हा कसं टाकायचं? तिखट आहे जास्त,
नाही, कलर असतो हां.
एवढं टाकू का? लाल तिखट टाकते कलर येण्यासाठी.
आणखी आपली घरगुती मसाला.
घरगुती मसाला. जास्त नको तिखट बनवू ना, एवढं बस ना.
हां टाक टाक.
घरगुती मसाला.
ते बेसन टाकल्यानंतर थोडं लागणार ना, एक चमचा टाक.
लाईट ऑन करा नाही बाळ. पांढरे तीळ ताई,
पांढरे तीळ आहेत. हां
पांढरे तीळ टाकूया, मस्त दिसतात वडीच्या वरून.
खसखस टाक.
खसखस टाकते थोडी,
tandali chi bhaji धुवायची चालली ते.
एवढंच उरलं
पाहिजे अजून
ना, बस झालं तेवढा. ह्याचं ते मक्याचं पीठ आहे मागे आणलेलं ते आहे का?
कॉर्नफ्लॉवर आहे
कॉर्नफ्लॉवर आहे, थोडंसं टाका. बेसन पीठ टाकते,
थांबा, चिंच गूळ जरा टाकला ना.
बस एवढं आहे पीठ, बस का एवढं बस ना.
हां बस.
ओवा टाकते थोडा,
चिंच गूळ आणि आमचं ह्याचं पाणी.
कॉर्नफ्लॉवर टाकते थोडासा, मक्याचं पीठ. लसूण टाकूया किसून पाच सहा पाकळ्या. पीठ मळून घेऊया आपण हे कोथिंबीरच्या वडीचं, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. बाळाचा आमचा आवाज चालू आहे पाठी. बाळाला मस्त मोकळं घर मिळालंय खेळायला, पसारा करते मस्तपैकी. हा बघा, हा छोटा स्टीमर घेतलाय, वडी वगैरे मोमोज करायला, वडी काय उकडायचं असेल तर ते मोदक वगैरे उकडायसाठी. आईंना बर्थडे गिफ्ट घेतलाय, पहिल्यांदा यूज करते त्याचा. हे भांड आहे असं, याच्यामध्ये उकडायचं ठेवायचं आपल्याला काय उकडायचं ते, आणि खालच्या भांड्यामध्ये पाणी ठेवलंय गरम होण्यासाठी.
त्याच्यात पाणी
थोडंसं तेलाचा हात लावते.
जास्त पाण्याचा वापर नाही केला, थोडंसंच पाणी वापरलं. कोथिंबीरला पाणी सुटलेलं चांगलं, त्याच्या पाण्यात मळून घेतलं.
तेल लावलं
तेल लावते,
तेल लावलं जरा, मग चिटकू नये म्हणून तेल लावलं आहे.
हम्म चिकटू नये म्हणून खाली.
आता ह्यामध्ये वडी ठेवायची रोल करून.
ती वळकुटी तयार करून घेतली आहे, त्याच्यामध्ये ठेवून देऊया आता आपण. वळकुट्या बोलतात ह्याला.
बाळाने केलेला पसारा.
सगळी घासलेली पाणी खायला या साईडला थोडी जागा आहे. काही झाकण लावा. झाकण काचेचं आहे मस्तपैकी त्याचं, म्हणजे वरून दिसणार पण की स्टीम झालंय नाही झालंय. त्याला वाफ जायला पण जागा आहे, छोटा होल आहे.
कसं वाटलं बर्थडे गिफ्ट?
छान वाटलं, मस्त आहे उकडायसाठी.
काय वाटून घेत आहे?
हा, ह्या मिरच्या धुवून घ्यायच्या,
आलं लसूण आणि मिरची वाटून घ्यायची
आलं आणि लसूण लसूण बारीक करून घ्यायचं खलबत्त्यामध्ये आणि तेलामध्ये टाकायचं ते.
हम्म धुवून घे. खालच्या पाण्याला उकळी आली आहे, मस्त आवाज येतोय.
मीडियम ठेवला पाहिजे गॅस.
हम्म वाटून घातलं की टेस्ट चांगली येते भाजीला. tandali chi bhaji दाखवतात आई रेसिपी. तेल टाकलं, दोन मोठे चमचे असतील तेल. जिरं टाकलं, एक चमचा जिरं आहे, थोडं जास्तच आहे.
जरा हिंग टाकायचं,
हिंग
आलं लसूण आणि मिरची हे टाकायचं वाटून.
आता वाटून कुटून घेतलं ना ते टाकलं. मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं चांगलं ते. tandali chi bhaji मस्त इथे धुवून नितळ ठेवली.
भाजी लागते मस्त, पण लय कमी होते ना, <laughs> थोडीशीच होते भाजी.
हम्म. आणि ह्या भाजीला मीठ कमी लागतं, मीठ जास्त टाकायचं नाही.
हां, मीठ जास्त टाकायचं नाही.
हां, कमी लागतं.
एक दोन मिनटं मस्त परतून घ्यायचं लसूण, आलं आणि मिरची. परतून झालं की मग भाजी टाकायची. मीठ टाकायचं, नेहमी टाकतो त्याच्यापेक्षा कमीच टाकायचं या भाजीला मीठ.
मीठ टाकायचं. हां,
काय पण मिठाळ असते का भाजी?
मिठाळ असते भाजी, त्याच्यामुळं मग कमी टाकायचं ह्याच्यात, खारट होते भाजी.
हम्म. पाणी नाही टाकायचं ना अजिबात, वाफेवरती शिजवायची ना पाल.
नाही नाही, ह्याला पाणी सुटतं, या भाजीला पाणी सुटतं मस्त.
हम्म. तसं पण आपण पालेभाज्यामध्ये कोणत्याच पालेभाज्यामध्ये टाकत नाही ना पाणी, वाफेवरती शिजवायची.
नाही नाही, वाफेवरती.
मस्त मिक्स करून घेतली आहे. आता झाकण ठेवणार आहे की थोड्या वेळाने?
झाकण ठेवायचं का?
झाकण ठेवलंय, थोड्या वेळाने चेक करूया आपण.
बंद केलं आहे.
हम्म.
आता ह्यामध्ये कूट टाकायचं.
भाजीतलं पाणी सगळं आटल्यावर ना.
हां,
आपल्या घरामध्ये सगळ्यांना सुकी सुकी भाजी आवडते, ह्यांना पण दीदीला पण पाणी पाणी आवडत नाही भाजीमध्ये.
हे आता कूट टाकायचं.
कूट टाकला, दोन मोठे चमचे कूट टाकला.
आता जरा
हा टाकला दोन चमचा, तो बारीक कूट होता, आता जाड कूट टाकते, भरड.
हे जाड कूट आहे, बरोबर, शेंगदाण्याची.
असे त्यामध्ये अख्खे शेंगदाणे पण असतात.
आता जरा शिजून द्यायची आणि उतरायची खाली.
किती एक दोन मिनिटामध्ये, एक दोन मिनिटं अशी शिजवून द्यायची.
हां, दोन मिनटं जरा अजून थोडं थोडं.
झाकण नाही ठेवायचं ना कूट टाकल्यानंतर, कूट टाकल्यानंतर झाकण नाही ठेवायचं.
हां, आता नाही झाकण ठेवायचं. हां, आता झाकण नाही ठेवायचं.
मस्त सुकी भाजी झाली बघा.
काकडी आता शिजून.
शेल्फ आहे तसे आमच्या किचनमध्ये. हा शेल्फ आताच लावून घेतलाय, पहिले दोनच होते. तो शेल्फचा जास्त वापर नाही, कारण की त्याच्यावरती ट्यूबलाईट आहे ना, मग ती ट्यूबलाईट पूर्ण उजेड सगळा झाकून जाईल, अंधार होईल. आई ते कांदा कापतात सांडग्यासाठी.
कोणत्या डाळीचा आहे या?
सगळ्या डाळी आहेत त्यात. चण्याची डाळ आहे, तुरीची डाळ आहे, उडदाची डाळ आहे, मुगाची डाळ आहे
हम्म.
आणि मटकीची डाळ आहे. त्या सगळ्या डाळी आहेत.
हम्म.
आणि जा एक एक पेला आहे मटकीची डाळ आणि चण्याची डाळ, बाकीच्या अर्धा अर्धा पेला आहे. आणि त्याचे सांडगे बनवले, दोन दिवस उन्हात टाकले.
भाजीचं झाकण उघडून बघूया. बघा भाजीला पाणी सुटलंय.
आता पहा शिजली भाजी चांगली. जरा पाणी आटून द्यायचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं यामध्ये. थोडंसं तूप टाकायचं म्हणजे छान लागते भाजी.
तसं आमच्याकडे कुटाचा वापर कालवणामध्ये पण केला जातो आणि भाज्यांमध्ये पण कुटाचा वापर जास्त असतो. आमच्याकडे कूट करून ठेवलेलाच असतो. मोठी बरणी, मोठा डब्बा.
जरा
सांडगा तव्यात तव्यात टाकलाय भाजायला. सांडगे कशाचे आहेत आई बोललात? काय काय टाकलंय?
चण्याची डाळ आहे, मटकीची डाळ आहे, उडदाची डाळ आहे आणि मुगाची डाळ आहे आणि ह्याची मसुरीची, मटकीची, चण्याची, उडदाची डाळ आहे,
हम्म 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 मटकीची मटकीची हम्म सगळ्या डाळी आहेत सांडग्यामध्ये.
तुरीची डाळ आहे. हम्म सगळ्या डाळी आहेत.
हम्म हाय इन प्रोटीन एकदम. नक्की खावा तुम्ही पण सांडगे. इथे कांदा चिरून ठेवलाय.
हे आता भाजायचे चांगले, असं लालसर भाजायचे मग करायचे कुकरमध्ये. पटकन पाहिजे असलं तर कुकरमध्ये करायचं, नाहीतर मग टोपामध्ये टाकायचं.
हम्म
पण टोपामधलं छान लागतं.
कुकरमध्ये पटकन शिजतं ना पण.
प कुकरमध्ये पटकन शिजतं, पण टोपामधलं चवीला लागतं छान.
हम्म हम्म तव्यावरती आत्ताच भाकरी केल्या, नाहीतर बोलाल की तवा असा कसा आहे.
कुकरमध्ये हां
तव्यावरती आत्ताच भाकरी करून झालेला आहे, त्याच्यावरती सांडगा भाजलाय.
त्याच्यामध्ये सांडगा टाका.
आणि पसारा इग्नोर करा किचनमध्ये. किचनमध्ये ओट्यावरती जेवण बनवत असताना पसारा होतोच.
हे अशी भाजायची डाळ.
मस्त वास येतो त्याचा, सुवास येतो चांगला भाजल्यानंतर. सगळ्या डाळी येतील त्यामध्ये.
आता काढून घ्यायचं.
धना पावडर, धना पण आहे काय त्यामध्ये? धने टाकले.
हां, धणं टाकले, जिरं टाकले.
हम्म वास येतो त्याचा मस्तपैकी. चांगले भाजून झालेत, आता काढून घ्यायचे. या छोट्या कुकरमध्येच टाकणार आहे सांडगा, sandgyach kalvan. सांडग्याच्या भाजीची रेसिपी ऑलरेडी आहे चॅनलवरती, नसेल बघितली तर बघून घ्या.
नाही, तो सुका सांडगा आहे, हा पातळ बनवते.
सुका सांडगा तेच भाजी.
हां, आणि हा पातळ बनवला रस्सेदार, रस्सेदार रस्सेदार सांडगा बनवायचा चाललाय.
हम्म हा पातळ रस्स्याचे आहे. मी याच्यामध्ये वाटण पण टाकणार आहे ताई.
चटणी
असं आईंना झाकणामध्ये मसाले सगळे काढून घ्यायची सवय आमच्या.
ही कलरसाठी,
घरगुती मसाला टाकलाय, हा कलरसाठी मसाला टाकलाय.
हा धना पावडर जराशी टाक.
धने पावडर टाकली आहे,
थोडा हिंग टाकते, हिंग टाकते.
हिंग टाकलाय, अर्धा चमचा हळद टाकली,
पंचफोरण मसाला आहे.
पंचकोरण मसाला कसा बनतोय या? काय काय टाकलंय?
त्याची नंतर मी सांगते आता.
चालेल, आई त्याची रेसिपी सांगतील परत, पंचकोरण मसाला कसा बनवला ते.
हे हे गरम
हा गरम मसाला
पंचफोरण, हा गरम मसाला आहे.
पाव चमचा टाकला. तेल टाकलंय कुकरमध्ये, दोन चमचा, दोन चमचे जास्त.
तेल रस्सा बनवायचा आहे ना, त्याच्यामुळे तेल टाकलं जास्त, दोन चमचे तेल.
हम्म हम्म
ते कांदा टाकायचा.
एक घेतलेला कांदा, छोटा कांदा कापून टाकला,
हा एक छोटा कांदा आहे. वाटण मसाला असल्यामुळे त्यामध्ये कांदा असतो, त्यामुळे छोटा कांदा घेतो.
नाहीतर मग सांडग्याची भाजी करताना कांदा जास्त लागतो ना.
हां, मग त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आलं, कराळ्याचं कूट टाकतात,
हम्म कांदा तेलात चांगला परतून घ्यायचा.
त्यामध्ये टाकायचं.
तुरीची डाळ टाकता कालवणामध्ये,
हां, सांडग्याच्या कालवणामध्ये.
काय टेस्ट चांगली येते.
हां,
दुसरी कोणती पण टाकली तर चालेल का फक्त तुरीचीच चांगली लागते?
नाही, तुरीच तुरीचीच चांगलं लागतं.
हम्म
त्याला चांगला
त्यातच मसाला टाकायचा आणि मग चांगला भाजून घ्यायचा ना.
हम्म मसाला भाजला, आता सांडगे टाकायचं.
हम्म
मग तुरीची डाळ टाकायची जरा, पाणी घालायचं.
किती शिट्ट्या काढायच्या त्याला?
हां,
किती शिट्ट्या काढायच्या?
आता दोन शिट्ट्या काढल्या लगेच शिजते.
हम्म
हम्म.
पाणी टाकलंय, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं, रस्सा किती पाहिजे त्यानुसार. मीठ टाकतात चवीनुसार. आपल्या वड्या तिथे होत आल्या, मस्त झटपट एकदम पंधरा मिनिटात होतो ना आई? पंधरा वीस मिनिटात होऊन ना.
हम्म पंधरा वीस मिनिटात
दोन शिट्ट्या द्यायच्यात.
दोन शिट्ट्या द्यायच्या.
हा, हे असल्यामुळं ओलसर ओला असल्यामुळं हा
थोडंसं ओल ओलं आहे म्हणून नंतर थंड करत ठेवायचं, मग बरोबर होईल. मग शिजली आहे चांगली.
शिजली आता चांगली. हम्म.
पहिल्यांदा यूज केला स्टीमरचा. काकडी धुवून घेतात खायला अशीच. ऊन भरपूर आहे बाहेर. आमच्या आई काय ना काय काय ना काय करत असतात खाण्यासाठी, त्यांना करण्याची लय आवड आहे. खाण्यासाठी काकडी कापून ठेवतात. बीट नेहमी असतं कापलेलं, बीट लागतं जेवताना पप्पांना आणि आईंना. आता ऊन भरपूर आहे, उन्हाळ्यामध्ये काकडी खाल्लेली चांगली असते. काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं कारण की. गावठी काकडी आई
हा, हे गावठी काकडी
आपल्या गावावरून आणली की इथून आणली?
माझ्या बहिणीनं वडगावातून दिली.
अच्छा, आईंच्या बहिणींनी दिली आहे, मावशींनी दिली आहे.
वडगावमधून,
वडगाव,
वडगाव हवेली,
इथे दोन वडगाव आहेत नाही, बुद्रुक पण आहे ना एक?
शिरगाव वडगाव आहे, बुद्रुक वडगाव आहे, हवेली वडगाव आहे.
अच्छा, तीन तीन आहेत.
हां, बीट खायला लागतं.
बीट चिरून ठेवतात आई, बीट पण लागतं खायला. तुम्हाला सांगितलं ना आताच, मम्मींना पप्पांना बीट खायला लागतं जेवताना. रोज एक तुकडा खायचा जेवताना, सकाळ संध्याकाळ. बीटामुळे आई काय होतं, पोट साफ होतं.
हम्म, पोटात साफ होतो, त्याच्यामुळं आम्ही खातो बीट.
आतापासून नाही, पहिल्यापासून खातात बीट.
पहिल्यापासूनच खातो आम्ही.
हम्म. असे तुकडे करून ठेवतात आई, एक एक तुकडा जेवताना खातात. किती शिट्ट्या करून घेतल्या आई? तीन तीन शिट्ट्या केल्या आणि कुकर उघडलाय.
तीन केले असते तीन केल्या.
sandgyach kalvan, मस्त वास आला छानपैकी. पाणी गरम करून ठेवलेलं होतं, पाणी टाकलंय.
थोडं रिंगला तेल लावायचं म्हणजे असं तेल बाहेर येत नाही.
हम्म, रिंगला. हम्म.
असं एक हे कराळ्याचं कुठं
कारळाचं कूट आहे.
भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे कालवणामध्ये मस्त. उकळी येईपर्यंत आई ठेवायचा.
हां, आणि उतरायचं खाली. उकळी आली.
एक उकळी आली की मग उतरायचं खाली.
हां, थोडंसं गरम गरम पाणी आहे, थंड वाटायचं नाही, गरम पाणी वाटायचं.
झालं मग कालवण आपलं.
हं. रस्सा मस्त.
मस्त एकदम कलर आलाय. मस्त उकळी आलेली आहे. तर्री आली बघा वरती कशी. गॅस बंद केला आता, झालं कालवण तयार. चला आता जेवायला घेऊया, नंतर बोलूया. जेवायला घेतलंय या सगळ्यांनी जेवायला. काय काय जेवणामध्ये आई?
sandgyach kalvan आहे, tandali chi bhaji, बेसन पोळी, पापड, बीट, काकडी, भाकरी.
वा वा वा, या जेवायला या सगळ्यांनी. आजचा व्लॉग इथेच संपवते. तुम्हाला हा व्लॉग कसा काय वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. नवीन स्टीमर आम्ही यूज करायला काढला, त्याच्यामध्ये kothimbir vadi केली, बाकी tandali chi bhaji दाखवली आईने तुम्हाला. दोन रेसिपी share झाल्या तुमच्यासोबत. तुम्हाला रेसिपी पण कशा वाटल्या ते सांगा. आणि आई आई आल्यात व्हिडिओमध्ये तर ते कसं वाटतं बघून ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका, like करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.